समाजातल्या प्रत्येक घटकाला सोबत घेऊन केलेला आहे. त्याच्यामुळे 370 प्लस मतदान, मागे आम्हाला जे काही मतदान मिळालं होतं त्याच्यापेक्षा 370 मतदान अधिक मिळवण्याचा संकल्प या बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून आम्ही केलाय. या अभियानामध्ये त्या बूथवरती राहणाऱ्या महिला असतील, युवक असतील, ग्रामीण भागामध्ये शेतकरी बांधव असतील, कामगार असतील, समाजातला प्रत्येक स्तर, इंटेलेक्च्युअल क्लास असेल, कोणी डॉक्टर्स असतील, कोणी इंजिनियर्स असतील, प्रत्येक समाजातल्या घटकासोबत कमीत कमी एका बूथवरती 5 बैठका घ्यायचं आम्ही ठरवलंय. समाजातल्या त्या शेवटच्या घटकापर्यंत सर्व स्तरामध्ये पोहोचण्याचा संकल्प या बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून आम्ही केलाय. गाड्यांवरती स्टिकर्स लावणे असेल, सोबतच आज स्थापना दिनाच्या दिवशी सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या घराच्या अवतीभोवती घरावरती भारतीय जनता पक्षाचे झेंडे लावलेत, ते या अभियानाचाच भाग आहेत. सोबतच 2019 मध्ये ते 2024 पर्यंत आम्ही ज्या ज्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचू शकलो, हे अत्यंत समाधानकारक आहे की या देशातला प्रत्येक नागरिक हा मोदी सरकारचा लाभार्थी आहे. कोविडची लस जगामध्ये सगळ्यात पहिल्यांदा देणारे, इतक्या मोठ्या संख्येने देणारे मोदीजी होते. अन्न सुरक्षिततेच्या माध्यमातून लोकांना अन्न पुरवणारे मोदीजी होते. या प्रत्येक लाभार्थ्याचा संपर्क आम्ही बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून आज Dharashiv जिल्ह्यामध्ये करणार आहोत, याचा संकल्प आम्ही घेतलेला आहे. सोबतच फक्त सकारात्मकतेने पुढे जायचा आमचा अजेंडा जो आहे त्याच्यामध्ये 2019ला ज्या मतदाराच्या मनामध्ये आम्ही घर करू शकलो नाही, जो आपलं मतदान मताच्या स्वरूपात आम्हाला देऊ शकला नाही, त्या सगळ्यांपर्यंत सुद्धा पोचायचं आम्ही ठरवलंय. त्याच्यासाठी, त्या मतदारासाठी, बंधूसाठी, भगिनीसाठी आम्ही गेल्या 5 वर्षात ज्यांनी आम्हाला मतदान केलं नाही पण त्यांच्यासाठी आम्ही जे काम केलंय ते सांगण्यासाठी आम्ही या बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. सोबतच आमचा बूथ अध्यक्ष असेल, आमचा पन्ना प्रमुख असेल, यांचं एक संमेलन करायचं आम्ही ठरवलंय. यावेळी आम्ही आमच्या बूथच्या याद्या घेऊन बसणार आहोत. ज्यांनी मतदान केलं नाही मागच्या काळामध्ये, ज्यांनी मतदान केलं याचा लेखाजोखा आमच्या बूथ अध्यक्षासोबत बसून त्या संमेलनामध्ये या सर्वांशी संवाद साधला जाणार आहे, जेणेकरून देश जर जिंकायचा आहे तर आमचा बूथ मागच्या काळामध्ये आम्ही जिंकला म्हणून इतक्या मोठ्या संख्येने आम्ही मोदीजींना पुन्हा एकदा देशाचा प्रधानमंत्री बनवू शकलो. तोच अजेंडा घेऊन आम्ही बूथ विजय अभियानामध्ये आता मतदारापर्यंत पोहोचायचं ठरवलंय. या बूथ विजय अभियानामध्ये प्रत्येक बूथवरती 370 अधिक मतदान मिळवण्याचा आमचा संकल्प आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.